नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. Lakshman Hake ओबीसींच्या आरक्षण लढ्यासाठी आता Lakshman Hake यांनी कंबर कसली आहे. तर मंडळी, Lakshman Hake यांच्या सभांसाठी आता मोठी गर्दी बघायला मिळते. तर Lakshman Hake यांच्या सभांना गर्दी का होतीये, काय कारण आहे? मराठा आरक्षणाच्या संदर्भाने मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला मोर्चा काढला. मोर्चामध्ये आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या, सरकारला झुकावं लागलं असं ते सांगतायत आणि आता आमचं ओबीसींचं आरक्षण संपलेलं आहे असं देखील Lakshman Hake आणि ओबीसींचे नेते म्हणतात. तर खरंच ओबीसींचं आरक्षण संपलंय का? आणि जर ओबीसींचं आरक्षण संपलेलं असेल तर मग ओबीसी इतक्या मोठ्या प्रमाणात एकत्र का येतात? हे ज्यावेळेस आम्ही काही ओबीसींच्या आरक्षण लढ्यात काम करणाऱ्या मंडळींना विचारलं तेव्हा त्यांच्याकडनं अशी उत्तरं आली की आम्ही गरीब आहोत, आम्ही आज दिवसभर जर काही काम नाही केलं तर संध्याकाळी आमच्या घरची चूल पेटत नाही, आम्हाला संध्याकाळी घरी घेऊन जायला लागतं दिवसभर काम करून. हातावर पोट असलेला आमचा समाज आहे आणि त्यामुळे इतक्या मोठ्या शक्तीच्या विरोधात एकत्र येणं आमचं हे सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण आहे. आम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही आहोत. आज घराच्या बाहेर पडायचं असेल तर घरावरती तुळशी पत्र ठेवून घराच्या बाहेर पडायला लागतं आणि मग इतक्या मोठ्या संख्येने एकत्र यायचं म्हटल्यानंतर त्या ठिकाणचं नियोजन, आयोजन, तिथे लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्या कोण बघणार असा देखील प्रश्न उपस्थित राहत होता. पण आता हैदराबाद GR लागू केल्यानंतर मराठा समाजातील मंडळींना दाखले द्या असं समित्या सांगताना दिसत आहेत आणि त्यामुळे एक मोठा वर्ग, एक मोठी संख्या ही ओबीसीमध्ये येते आणि म्हणून आता पोटाला चिमटा देऊन का होईना पण आम्ही घराच्या बाहेर पडलो पाहिजे असं म्हणत ओबीसी आता घराच्या बाहेर यायला लागलाय, जमा व्हायला लागलेला आहे. आणि त्यामध्ये Lakshman Hake, त्याचबरोबर ओबीसींचे नेतृत्व छगन भुजबळ, त्याचबरोबर धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचं नेतृत्व आता स्वीकार व्हायला लागलेलं आहे.
ओबीसीमध्ये 18 पगड जाती आहेत, धनगर आहेत, माळी आहेत, कोळी आहेत, अशा खूप साऱ्या जाती जमाती आहेत आणि या सगळ्या जातींचे मंडळी आता या लढ्यासाठी एकत्र येताना दिसतात आणि त्यामुळेच लक्ष्मण हाके यांनी आता मराठवाड्यामध्ये ओबीसी महामेळाव्यासाठी यात्रा सुरू केली आहे. काल म्हणजेच 12 सप्टेंबर रोजी शृंगारवाडी गेवराई या ठिकाणी त्यांची सभा झाली. 15 सप्टेंबरला पाटकुळ तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. 17 सप्टेंबरला कळमनुरी जिल्हा हिंगोली या ठिकाणी आहे. 18 सप्टेंबर रोजी मंजरथ तालुका माजलगाव या ठिकाणी त्यांची सभा आहे. 19 सप्टेंबर रोजी केज जिल्हा बीड या ठिकाणी दुपारी सभा आहे. 20 सप्टेंबर रोजी शिरसाळा तालुका परळी या ठिकाणी लक्ष्मण हाकेंची सभा आहे. 21 सप्टेंबरला अंबाजोगाई जिल्हा बीड या ठिकाणी सभा आहे आणि 22 सप्टेंबरला धारूर जिल्हा बीड या ठिकाणी लक्ष्मण हाके येणार आहेत. तर या काही महत्त्वाच्या कारणांमुळे लक्ष्मण हाके यांच्या सोबत आता ओबीसी समाज मोठ्या ताकदीनं उभा राहतो आहे आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही लढणार असं सांगताना दिसत आहे. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतं आहे? लक्ष्मण हाके आता ओबीसींचे नेते झाल्यात का? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. धन्यवाद.